सविस्तर विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत दादासाहेब शेळके. दादा, काय सांगाल, आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं?
पहिल्यांदा जय भीम, नमो बुद्धाय. आज जो मोर्चा निघालेला आहे, जो बिहार सरकारने संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देऊन हा कायदा चालू केलेला आहे. मुळातच हा कायदा या देशामध्ये संविधान लागू होण्याच्या पूर्वीचा आहे. जेव्हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोण पन्नास ला देशामध्ये संविधान लागू झाल्यानंतर हा कायदा मुळातच बिहार सरकारने संपवून टाकणं आवश्यक होतं. या या कायद्याचं विसर्जन करणं आवश्यक होतं. पण जाणून बुजून बुद्ध गयाचं हिंदूकरण करण्यासाठी, या देशाला हिंदू राष्ट्र करण्यासाठी जो जगभराचा एक लाख कोटीचा जो पैसा आहे तो डॉलरमध्ये तो पैसा हडप करण्यासाठी, बुद्ध गयाची स्थावर व जंगल मालमत्ता हडप करण्यासाठी जाणून बुजून जातीय भावनेतून हा कायदा मनुवादी सरकारने अस्तित्वात ठेवलेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी, तो कायदा रद्द करण्यासाठी, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी या ठिकाणी नांदेड जिल्हा व शहर सर्व समस्त बौद्ध बांधवाच्या वतीने भिक्खू संघाच्या नेतृत्वात या ठिकाणी लाखोचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. बिहार सरकारचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.
हा दादा, एकंदरीत पाहायचं म्हणलं तर एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा नेमका हा काय कायदा आहे?
हा कायदा बुद्ध विहारला संपविण्यासाठी आहे. कारण आपल्या देशामध्ये ज्या ज्या धर्माचे प्रार्थना स्थळ आहेत त्या त्या धर्माचा कायदा, त्या कायद्यामध्ये त्या त्या धर्माचे लोक आहेत. परंतु भारतात नाही, जगभरात असा कोणताही कायदा नाही जो बुद्ध विहार मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे. यामध्ये सर्व नियोजन, सर्व व्यवस्थापन हिंदूच्या ताब्यात दिलेलं आहे. माझं म्हणणं, अबे भडव्यानो हमारे हमारे अंगण में तुम्हारा क्या काम है म्हणल्यासारखं बुद्ध विहार आमचं आणि तुमचं तिथं काय काम आहे, म्हणून हा बुद्धाला संपविण्याचा कायदा तो रद्द झाला पाहिजे. याच्यात जे सदस्य आहेत ते हिंदू आहेत, ते हिंदू सदस्य काढून संपूर्ण सदस्य बौद्ध घेण्यात यावे, हा यासाठी हा लढा आहे.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त.
बुद्ध गया मुक्त करा,
कॅमेरामॅन मारुती काकडे सह मी महेंद्र धोंगडे, महा चोवीस तास न्यूज, नांदेड.